नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर लाईट यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकरी गेल्या सहा ते सात महिन्यांपासून ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आला आहे. राज्य शासनाने सन दोन हजार चोवीस साठी जाहीर केलेला धानाचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. अनेक अडथळ्यांच्या शर्यत पार करत हा निधी आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असल्यामुळे त्यांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. राज्य शासनाने सन दोन हजार चोवीस मध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनादरम्यान धानाला बोनस देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली होती. या घोषणेनुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे प्रति शेतकरी कमाल चाळीस हजार रुपये बोनस वितरित करण्यास मंजुरी ही देण्यात आली होती. यासाठी शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला होता आणि एकूण अठराशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. मात्र त्यानंतर विविध कारणांमुळे हा निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यास विलंब झाला होता. धान बोनस वितरणाच्या प्रक्रियेत काही ठिकाणी गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. याची गंभीर दखल घेत शासनाने या प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. तसेच पात्र शेतकऱ्यांची यादी पुन्हा पडताळून त्यातून बोगस लाभार्थी वगळण्याची प्रक्रिया हाती घेण्यात आली होती. आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन या दोन संस्थांकडे नोंदणी केल्या आणि धानाची विक्री केलेल्या शेतकऱ्यांनाच हा लाभ देण्याचे निश्चित करण्यात आले होते. या चौकशी आणि पडताळणी प्रक्रियेमुळे बोनस वितरणाला काही महिन्यांचा विलंब लागला. शासनाने पहिल्या टप्प्यात नऊशे कोटी रुपयांचा निधी बोनस वितरणासाठी जाहीर केला आहे. यापैकी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला बारा जून पासून निधी प्राप्त झाला असून त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याची प्रक्रिया सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया एकोणीस ते वीस जून पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तथापि आदिवासी विकास महामंडळाला अद्याप त्यांच्या वाट्याचा निधी प्राप्त झालेला नाही. त्यामुळे या मंडळाकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना बोनस मिळण्यासाठी आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागण्याची चिन्हे दिसत आहेत. हा निधी देखील लवकरच वितरित झाल्यास या शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. धान उत्पादक पट्ट्यातील महत्त्वाचे जिल्हे असलेल्या गडचिरोली आणि गोंदियामध्ये बोनस वितरणाला सुरुवात झाली आहे. गडचिरोली जिल्ह्यात जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी सुमारे पन्नास कोटी रुपयांची रक्कम वितरित केली जाणार आहे. गोंदिया जिल्ह्यात फेडरेशनला सुमारे तीनशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून त्यापैकी दीड लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना अंदाजे एकशे ऐंशी कोटी रुपयांचे वितरण येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये पूर्ण केले जाणार आहे. याच धर्तीवर भंडारा, नाशिक आणि इतर धान उत्पादक जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील सोळा जून पासून बोनस जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
सध्या खरीप हंगामाची लगबग सुरू आहे. पेरणीसाठी खते, बियाणे खरेदी तसेच इतर शेती कामांसाठी शेतकऱ्यांना पैशांची निकड असते. हा बोनस जर पंधरा दिवस आधी मिळाला असता तर शेतकऱ्यांना अधिक फायदा झाला असता, अशी भावना व्यक्त होत असली तरी आता मिळत असलेल्या या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना निश्चितच मोठा आधार मिळणार आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर का होईना शासनाने दिलेला शब्द पाळल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.